हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या YouTube चॅनलवर Live Your Dreams. त्याचप्रमाणे आपलं Instagram channel अभि तो जिले या चॅनलवर देखील. आज आपण हे जे रोप पाहतात बाजूला ते आहे मिरचीचं. मिरचीची तोड सुरू आहे. तुम्हाला रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला सगळे डिटेल्स देतो. तर समोर तुम्ही पाहू शकता माझे बाबा जे आहेत ते इथे आपण एका साईडला बेडवर ही जी काय रोपं लावलीत ती आहेत सितारा. सितारा जातीतलं हे वाण आहे, म्हणजेच काय तर जी व्हेरायटी आहे मिरचीची तिची तुम्ही साईज पाहू शकता. ही अजून बऱ्यापैकी अजून मोठी होऊ शकते, काय काय अजून मोठ्या देखील आहेत. ही बघा इथे एक आहे. तर अशा प्रकारे ही लांब जातीतली सितारा नावाची एक व्हेरायटी आहे. तिला आपण आज खुटत आहोत. खुटत आहोत म्हणजेच काय तर तोडणं तिचं चालू आहे. सिम्पली असं आपण तोडतो आणि इथे जमवून ठेवतो. तर अशा प्रकारे आज हे काम सुरू आहे. बाबा या साईडनी मिरची काढत येत आहेत, मी देखील ही व्हिडिओ करता करता खुटत आहे. त्याचप्रमाणे आपण काय काय घेतलं तर आता थोडक्यात तुम्हाला सांगूया. हे आपण इजरायल पद्धतीमध्ये 10 बाय 7वर जे काही लागवड केली होती आंब्याची 2023ला, तर त्याच्याचमध्ये आपण 10 फूट जे मधलं अंतर आहे त्याच्यामध्ये इंटरक्रॉप काय घेऊ शकतो, तर हे तुम्ही आता समोर पाहू शकता. एका साईडला आपण काय घेतलं तर मिरची घेतली आहे. त्याच मिरची पीकमध्ये जिथे जिथे मर झाली होती तिथे आपल्याकडे रोपं अवेलेबल नव्हती, मग आपण काय घेतलं तर गवार घेतली. हे तुम्ही बघता ही फ्लावरिंग ज्याची आता आलेली आहे ते आता गवार आहे. इथे देखील एक पाहू शकता रोपांना गवार यायला सुरू झालं आहे. सो मल्टिपल क्रॉप्स घ्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या ज्या वेली दिसत आहेत त्या वेलींच्याच बरोबर तुम्हाला इथे आता पेंडे टाकून आपण गवत टाकून एक फ्रूट दिसतंय, ते काय आहे तर तुम्ही पाहू शकता वॉटरमेलन, जे आम्ही अजूनपर्यंत रिव्हील केलं नव्हतं. या व्हिडिओमधनं तुम्हाला आता पाहायला मिळतं आहे की अशा प्रकारे आपण भेंडी, वांगी, मिरची, गवार आणि वॉटरमेलन आणि त्याचप्रमाणे थोडं पॉलिनेशन नॅचरली केवढं लवकरात लवकर होईल त्यासाठी आपण सनफ्लावर आणि गोंड्याचा देखील वापर केला. इथे तुम्ही पाहू शकता गोंड्याची देखील फुलं आहेत. तर अशा प्रकारे आपण साईडला आपण मध्ये मध्ये गोंड्याची रोपं, सनफ्लावरचं प्लांटेशन केलेलं आहे, जेणेकरून हे जे काही पॉलिनेशन आहे मिरची रोपासाठी म्हणा किंवा कलिंगडासाठी, ह्यासाठी आपल्याला मधमाशांची गरज असते आणि त्यासाठीच आपण ह्या सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारे आपण पावसाळी देखील काकडीचं आंतरपीक घेतलं होतं ह्याच आंब्यांच्यामध्ये. आणि यावेळेस आपण ऑक्टोबरनंतर लगेच लगेच आपण हा जो काही प्लॉट होता ज्याच्यामध्ये गवत झालं होतं, तण झाले होते, ते आपण पूर्णपैकी कापून घेतलं, क्लिअर करून घेतला हा प्लॉट. त्याच्यानंतर आपण नांगरून घेतलं, बेड्स पाडून घेतले, त्याच्यानंतर आपण सीड सोईंग करून घेतलं कलिंगडचं आणि त्याच्यानंतरच आपण इतर जे बेड रिकामे आपण ठेवले होते, कारण का आपण 10 बाय 10वर कलिंगडची लागवड केली, पण त्याचप्रमाणे इंटरक्रॉप कलिंगड झाल्यानंतर देखील काहीतरी पीक चालू असलं पाहिजे, म्हणूनच आपण भेंडी, मिरची, गवार, वांगी या व्हेरायटीजचा आपण लागवड केली आहे. सो अशा प्रकारे हे सगळं आपण एक प्रकारचं काय म्हणतात इंटरक्रॉप चालू राहावं, रोलिंग इंटरक्रॉप राहावं, रोलिंग इन्कम फार्मरला देखील चालू राहावं, ह्याचाच आपण एक प्रयोग म्हणून आपल्या बागेत केलं, ते सक्सेसफुली रन होतं. म्हणून तुम्हाला देखील तेच सांगणं की अशा प्रकारचे युनिकनेस तुम्हाला तुमच्या फार्मिंगमध्ये आणायला लागतील, जेणेकरून एका क्रॉपवर निर्भर न राहता तुम्ही मल्टिपल क्रॉप्सला काय म्हणतात यूज टू व्हाल आणि तुम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष द्याल. होतं असं की आपण एका गोष्टीला खत फवारणी करतो किंवा एका गोष्टीला कुठलं तरी खत देतो, त्याचप्रमाणे तेच खत आपण जर इतर क्रॉप्स जे घेतो त्यांना दिलं तर त्याचं देखील चांगलंसं फ्रुटिंग येऊ शकतं. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपण लवकरच घेऊन येणार आहोत. 10-12 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे सुरू आपल्या कलिंगडाची, तर ती सगळी व्हिडिओ देखील तुमच्यासमोर येत राहील. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. Thank you.